नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी आज तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, दुःख तेच देतात जे आपले सगळे सोयरे असतात, नाहीतर परकी लोक चुकून जरी धक्का लागला तरीही क्षमा करा म्हणतात. म्हणून स्वामी सांगतात की एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की सुखामध्ये सगळे भेटतात, परंतु दुःखामध्ये फक्त परमेश्वर भेटत असतो. म्हणतात ना, काटा रुतल्याशिवाय वाटा सापडत नाहीत, तसेच दुःखाशिवाय सुख सापडत नाही. हा यशाचा सिद्धांत आहे. सुख हे माणसाच्या अहंकाराची परीक्षा घेते, तर दुःख माणसाच्या धैर्याची परीक्षा घेत असते. आणि दोन्ही परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तोच खरा माणूस जीवनात यशस्वी होतो. जीवन म्हणजे झोपाळा आहे. जो जेवढा मागे जातो तेवढ्याच प्रमाणात तो पुढे देखील येत असतो. त्यामुळे आयुष्यात कधीही घाबरू नका, कारण दुःख जेवढी येतील तेवढी जातीलही, परंतु नंतर तेवढीच अधिक सुखही आपल्या आयुष्यात येतील. म्हणून इतरत्र लक्ष देऊ नका, आपल्या प्रकृतीकडे लक्ष द्या आणि सुखाने जगा व इतरांना देखील सुखाने जगू द्या. देवाची मूर्ती विकत घेताना लोक एक एक रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आली की देवाकडे कोटी कोटी रुपयापर्यंत मागतात. मग तुम्हीही सहमत असाल तर स्वामी आई मी सहमत आहे अशी कमेंट करा. म्हणूनच म्हणतात, खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात देवळात. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही अशी भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्षापेक्षा एकट्या गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. हृदयातल्या मंदिरात अंधार असेल तर तुम्ही जगातल्या कुठल्याही मंदिरात कितीही दिवे लावा, काहीच उपयोग होत नाही. कधीही मुंगीला वाटेत कोणी आडवं आलं तरी ती नम्रतेने ते बाजूने वाट काढते आणि आपलं कर्तव्य विश्रांती न घेता करीत राहते. म्हणूनच नेहमी तिच्या तोंडात साखर पडते. जीवन जगत असताना मुंगीसारखं नम्र व कार्यमग्न असावं. मग नम्रतेमुळे जीवन हे नेहमीच सुखी होतं. आपण इतराकडून जे ऐकतो, वरवर जे पाहतो, त्यावर आपण एखाद्या व्यक्तीबद्दल आपले मत व्यक्त करतो आणि ते मत फिक्स पण करतो. पण तुम्ही हे लक्षात घ्यायला पाहिजे की प्रत्येक मनुष्य चांगला नसेल, पण प्रत्येकात काहीतरी चांगला गुण हा असतोच ना. म्हणून कधीही कुणाबद्दल ठाम विश्वासाने कल्पना करून घेऊ नये, कारण लोक वेगवेगळ्या लोकांशी वेगवेगळे वागत असतात. सुगंध हा फक्त फुलांनाच नसतो, तर तो माणसाच्या शब्दांनाही असतो. फक्त तो पसरवता आला पाहिजे, कारण आपलं डोकं आणि जीभ याचं एक कनेक्शन आहे. तुम्हाला तुमचं आयुष्य घडवायचे असेल तर ते नुसतेच पैसे कमावले म्हणजे घडत नसतं, तर आयुष्य घडवताना त्रासही होत असतो. परंतु हे आयुष्य कशा कशातून घडतं ते आज मी तुम्हाला सांगते.
आपलं आयुष्य हे प्रार्थनेतून, माणुसकीतून, त्यागातून, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या कृतीतून घडत असते आणि या यशस्वीही होतं. आणि जेव्हा तुम्ही यशस्वी व्हाल तेव्हा लक्षात ठेवा की यशस्वी माणसं नेहमी दुसऱ्याला मदत करण्याची संधी शोधत असतात आणि अपयशी माणसे यात माझा काय फायदा असा प्रश्न विचारत असतात. हल्ली लोक प्रचंड स्वार्थी झाली आहेत. स्वतःचा फायदा करून घेतात, खोटे बोलतात, फसवतात. त्या क्षणभंगूर फसवण्याने त्यांना असं वाटतं की आपण यशस्वी झालो, परंतु ईश्वराच्या न्याय दरबारामध्ये जी काही लिखापडी होते आणि जो हिशोब होतो तो फक्त आपल्या माणुसकीचा असतो. त्यालाच आपण कर्म म्हणतो. आयुष्यात इतरांच्या यशावर कधीही जळू नका. इतरांसारखं बनण्याचा कधीही प्रयत्न करू नका. प्रत्येकजण आपापल्या परीने आपला प्रवास पूर्ण करीत असतो. तसेच यशाचे निकष प्रत्येकाचे वेगवेगळे असतात. आपल्या यशाचे निकष निश्चित करा, ते साध्य करण्याचे ध्येय ठेवा आणि आपल्या नजरेत आपण यशस्वी आहोत का याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा फक्त प्रयत्न करा. अरे, तू मला तुझ्या देवाऱ्यात आणून तर ठेवलेस, पण तू तुझ्याच विश्वात मग्न आहेस. औपचारिकता म्हणून दिवा मात्र लावतोस, पण मनापासून माझा झाला नाहीस. मला नेहमीच वाटते तू स्वतःहून यावे, माझ्या समोर बसावे, माझ्याशी बोलावं, म्हणून मी रोज तुझी आतुरतेने वाटही बघतो. एक लक्षात घे, ज्यावेळी मी एखाद्याच्या हातात हात पकडतो ना, तर तो हात आयुष्यभर मी सोडत नाही. मी नेहमीच त्याच्या सोबत असतो. मग स्वामी सांगतात, अजून काही दिवस सहन करा, फक्त हार मानू नका. वेळ तर वाईट आहे. अरे आता हार मानू नका, फक्त वेळ वाईट आहे. हे प्रॉब्लेम येतील आणि जातीलही, दुःख येतील, पण ते सगळ्यासोबत होत आहे. संयम बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतूनही जावे लागते, कारण हेच तर आयुष्य आहे ना. जे होईल ते होईल, ते टेन्शन घेऊन तरी काय होणार आहे. आपण आज आहे तर उद्या नाही, म्हणून आनंदी राहा आणि आयुष्य एन्जॉय करा. आहे त्या परिस्थितीला सामोरे जा. स्वामी कृपा सतत होत असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्रोतात सोबत अखंड जोडलेले आहे आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असते. आपले प्रामाणिक कर्म करत असताना आपल्याला मात्र हे भान ठेवायचे आहे की आपले अंतर्मन एकमेकासोबत जोडलेले आहे.
आणि हे मन, हे भान ठेवून प्रत्येक सोबत प्रेमाची, विश्वासाची आणि आनंदाची, शांतीची, कृतज्ञतेची नाती जोडायची आहेत. बाकी सर्व स्वामी आईवरती सोडून द्या, कारण स्वामी तुमच्याकडून अंतःकरणातून पाहत असते. तुम्ही वरून कसे दिसतात आणि तुम्ही कोणाला काय दिले आहेत याचा विचार स्वामी कधी काहीच करत नाही. तर तुम्ही कोणाला कुठल्या अंतःकरणाने दिले आहात आणि तुमचे अंतःकरण किती शुद्ध आहे याचा हिशोब स्वामींकडे होत असतात. स्वामी आई हा असा देव नाही की जो फक्त तुम्ही दिलात म्हणून तुम्हाला त्याच्या दुप्पट देईल, असे कधीही स्वामींकडे होणार नाही. स्वामी आई अशी आई आहे की फक्त ती तुम्ही तिच्यावरती प्रेम करत राहाल तर तुम्हाला न मागताही तुमच्या अपेक्षाप्रमाणे आणि तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्तही देणारी जी आई आहे ती फक्त स्वामी आहे. आता तुम्हाला फक्त एकच करायचे आहे की कुठल्याही फळाची अपेक्षा न करता सर्व काही स्वामी आईवरती सोडून फक्त आपल्या अंतःकरणातून, आपल्या तन, मन आणि धनातून स्वामींचे व्हायचे आहे. मग पहा, स्वामी तुमचे झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि एकदा का स्वामींनी तुम्हाला स्वीकारले तर तुम्हाला जीवनात कधीच कोणापुढे झुकण्याची आणि कोणाची मदत मागण्याची गरज स्वामी कधीच पडू देणार नाहीत. कारण हा स्वामींचा सिद्धांत आहे की जितके तुम्ही स्वामींचे होण्याचा प्रयत्न कराल तितकं स्वामी त्यापेक्षा जास्त तुमचे होतील आणि तुमच्या जीवनातील अडचणी, दुःख दूर करतील. कारण स्वामी सांगतच आहेत की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.